पारायणाची पूर्वतयारी. नवनाथ भक्तिसार ह्या ग्रंथाचे पारायण सुरू करण्यापूर्वी फुले, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, सुपाऱ्या, नैवेद्यासाठी पेढे इत्यादी, तसेच अष्टगंध, शक्य तर हिना अत्तरच, रांगोळी, नारळ इत्यादी गोष्टी तयार ठेवाव्यात. नंतर शुद्धोदकाने स्नान करून भस्मलेपन करावे, कलशस्थापन करावा, देवापुढे विड्याची पाने, सुपारी व दक्षिणा ठेवावी. तसेच नयन मनोहर सुंदर रांगोळी काढावी, समई लावावी. ही समई म्हणजेच नंदादीप सातही दिवस अखंड तेवत ठेवावी. नंतर कलशाची पूजा करून पुरुषांनी शक्य तर संध्या करून 108 वेळा गायत्री जप करावा. एवढे झाल्यावर श्री गणेश, श्री कुलदैवत, आपले सद्गुरू, त्याचप्रमाणे वडील मंडळींना साष्टांग वंदन करून त्यांचे शुभाशीर्वाद घ्यावे. नवनाथ पारायणासाठी सोळे ओळ्याचे फारसे नियम नाहीत. शुभ धुतवस्त्र परिधान करून पारायण केले तरी चालते. असो. ह्या ग्रंथाचे पारायण शुभ दिवशी शुभ नक्षत्रावरच शक्यतो सुरू करावे. रोहिणी, उत्तरा, अश्विनी, पुष, हस्त, मृग, चित्रा, अनुराधा व रेवती ही शुभ नक्षत्रे आहेत आणि गुरुवार व शुक्रवार हे शुभ दिवस मानले जातात. यानंतर उजव्या तळहातावर उदक म्हणजेच पाणी घेऊन संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक आहे. कोणतेही धार्मिक कृत्य करण्यापूर्वी फलप्राप्तीसाठी संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक असते, परंतु पुष्कळ लोकांना ही गोष्ट ठाऊक नसते, त्यामुळे फलाची प्राप्ती होत नाही. हा संकल्प पुढीलप्रमाणे उच्चारावा. श्री मन गणाधिपतये नमः, मातृपितृभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. ॐ तत्सत् श्रीमद्भगवते महापुरुषस्य विष्णुराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणोः परार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगचतुष्के कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दक्षिणतीरे शालिवाहनशके नाम संवत्सरे अयने ऋतौ मासे पक्षे तिथौ वासरे दिवसे नक्षत्रे योगे करणे राशिस्थिते वर्तमानचन्द्रे राशिस्थिते श्रीसूर्ये राशिस्थिते श्री देवगुरौ शेषु ग्रहेषु यथायथं राशिस्थानस्थितेषु सत्सु एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम आत्मानः सकलशास्त्रपुराणोक्तफलप्राप्त्यर्थम् अस्माकं सहकुटुम्बानां सपरिवाराणां द्विपदचतुष्पदसहितानां क्षेमस्थैर्यायुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं समस्ताभ्युदयार्थं च श्रीनवनाथभक्तिसारग्रन्थस्य पारायणं करिष्ये. तदंगत्वेन पुस्तकरूपी श्रीनवनाथपूजनं च करिष्ये. आसनादि कलश शंख घंटा दीपपूजनं च करिष्ये. असे म्हणून हातातील उदक ताम्हणात सोडावे. नंतर संकल्पात म्हटल्याप्रमाणे आसन, न्यास, कलशपूजा तसेच शंख, घंटा, दीप यांची पूजा करून श्री नवनाथ पोथीचीही प्रभावाने भक्तिपूर्वक पूजा करावी व पोथी वाचनास प्रारंभ करावा. दुसऱ्यासाठी करावयाचा संकल्प.
काही वेळा हे पारायण दुसऱ्यासाठी करण्याची वेळ येते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा फार मोठ्या संकटात सापडली असेल, तर तिला स्वतःला हे पारायण करणे शक्य नसते. अशावेळी ते त्या व्यक्तीसाठी दुसऱ्या कुणाला तरी करावे लागते. अशावेळी संकल्पाचा उच्चार कसा करावा असा प्रश्न कुणाला पडेल. त्यासाठी पुढीलप्रमाणे संकल्प सोडावा. अमुक गोत्रात्पन्ने अमुक शर्मणा वृत्तो अहम, स्त्री असेल तर अमुक नामना वृत्तो अहम, यजमानस्य स्त्री असेल तर यजमान्यायः, श्री नवनाथ देवता प्रीतिद्वारा इष्टकामना सिद्ध्यर्थम श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ पारायणम करिष्ये इत्यादी. मात्र संकल्पाचा स्पष्ट उच्चार केल्याशिवाय पारायण किंवा अन्य कोणतेही धार्मिक कृत्य केव्हाही करू नये, कारण त्याचे इष्टफल मिळत नाही असा शास्त्रार्थ आहे. अगदी निष्काम भावनेने पारायण करावायचे असेल तेव्हाही श्री नवनाथ देवता प्रीत्यर्थम किंवा श्री नवनाथ देवता कृपा प्राप्त्यर्थम असे म्हणावे. दुसरे महत्त्वाचे सांगावयाचे म्हणजे हे वाचन कधीही मनात करू नये, ते मोठ्यानेच करावे. त्यायोगे घरातील वातावरण शुद्ध बनते, बाधा किंवा पीडा दूर पळतात. फक्त मंत्रजप मनात करावा.